श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण निघालेलो आहोत रिटायरमेंटच्या कार्यक्रमासाठी. म्हणजे जे भावकीतलेच मोठे भाई आहेत त्यांचा आहे ना रिटायरमेंटचा कार्यक्रम होता आणि तिथं आम्ही चाललो होतो. तर जायचं होतं मोटरसायकलवरती, पण पाऊसच खूप चालू होता, तर त्याच्यामुळं ठरवलं की फोर व्हीलरमध्ये जायचं. तर इथे ना म्हणजे चुलत सासऱ्यांचीच गाडी आहे, म्हणजेच माझे धीर आहेत, तर त्यांच्या इथं गेलो होतो. तर त्यांचा हा मुलगा आणि त्यांची खूप छान असं त्यांनी घर बांधलेलं आहे. तर त्याची थोडीशी होम टूर मी तुम्हाला देत आहे. तर इथं वॉशिंग मशीन आहे आणि तो छोटीशी बाल्कनी आहे. इकडं हा साईडला हॉल तुम्हाला दिसत असेल आणि हा त्यांचा मुलगा. तर बघा खूप छान असं त्यांनी जे घर आहे ते डिझाईन केलेलं आहे आणि खूपच छान असं फर्निचरही बनवलेलं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं खूप छान असं त्यांनी ना म्हणजे जी बेल आहे ती जी खालची रूम आहे तिथून वाजल्यानंतर वरती तिथं जे कोण आलेलं आहे ते गेटमधूनच आपल्याला वरती दिसतं. आणि खूप छान असे त्यांनी तिथं CCTV कॅमेरे बसवलेले आहे. आणि हा त्यांचा खालील जो मोकळा स्पेस आहे तुम्हाला खाली दिसत असेल, इथं गाडी लावण्यासाठी जागा आहे आणि पूर्ण हा गार्डन एरिया आहे. इथं हा खूप मोठा हॉल आहे, म्हणजे तिथं कार्यक्रमही होऊ शकतो आणि आपण खूप छान असा म्हणजे छोटासा जर कार्यक्रम असेल तर सहज तिथं होतो. तर फायनली आम्ही निघालो होतो. आणि बघा मला आहे ना ह्या गाडीमध्ये बसल्यानंतर आहे ना मला AC गाडीचं खूपच त्रास होतो, पण आता नाविलाज असतो बसावं लागतं. तर मी शेवटी रुमाल बांधून घेतला आणि इथून तिथून रुमाल बांधूनच मी प्रवास केला. तर बघा फायनली आता सकाळचा वेळ होती, मुलं शाळेत निघालेली होती आणि आपण आता जवळजवळ आलेलो होतो. तर बघा इथं नाशिक रोडला आलेलो आहे आणि हा बघा खूप मोठा असा हा पूल आहे. आणि इथं आल्यानंतर स्वागतासाठी तिथं जे त्यांचे घरचे मेंबर होते ते उभेच होते आणि इथं हा हॉल आहे. तर चला थोडंसं तुम्हाला जो हॉल आहे तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर पाहुणे मंडळी, आम्हाला वाटलं उशीर झाला होता, पण उशीर नव्हता झाला, अजून खूप पाहुणे मंडळी यायची बाकी होते. तर बघा छान असा प्रशस्त इथं हॉल आहे त्यांचा आणि पाहुणे अजून बाकी म्हणजे येतच होते काही. आणि ज्यांचे ते मेन साहेब होते ते त्यांची येण्याची वाट बघत होते, पण शेवटी काही ते आलेच नाही, खूप वेळ आला. शेवटी त्यांनी मग जो भोजनाचा कार्यक्रम आहे तो आखला, कारण सर्वांचे भाषणं वगैरे झालं, हे सर्व झालं, पण जे त्यांचे मेन म्हणजे जिथून ते रिटायर झाले होते तिथले जे साहेब येणार होते ते काय काही कारणास्तव मीटिंग असल्यामुळे आले नाही. तर इथं शाल आणि त्या ताईंना साडी वगैरे देऊन आम्ही जो त्या ताईंचाही सत्कार केला. जसे ते रिटायर झाले तसंच म्हणजे एवढी ड्युटी करायची म्हटल्यावरची ज्या तेवढंच जी जिम्मेदारी आहे ती बायकोची असते. आणि इथं बघा आता आम्ही सर्व जे गावाकडचे लोक गेलो होतो तर सर्वांचा छान असा ग्रुप फोटो काढला. आणि इथं बघा त्यांची ह्या दोन सुना आहेत, सुनाही खूप छान आहेत त्यांच्या. त्यांची जी मोठी सूनबाई आहे ती खरंच खूप छान आहे, तिनेच अँकरिंग वगैरे केली होती. आणि ती बघा इथं तिचं म्हणजे तिचे मिस्टर आहे ना थोडेसे आजारी आहे, त्यामुळे ते बेडवरतीच असतात. तर खरंच त्या सर्वांना अभिमान वाटत होता की मुलाच्या ऐवजी सुनानी जे आहे ते मुलाचं कर्तव्य पार पाडलं होतं आणि सर्वही तिचं भरभरून असं कौतुक करत होते. तर माझा मोबाईलचा जे स्पीकर आहे तो खराब असल्यामुळे मला काय ते म्हणजे मी शूट घेतलं पण आवाज काय कॅमेऱ्यामध्ये आलाच नाही. तर त्यांचा मुलगाही बोलला की त्यांनी वहिनीचं भरभरून कौतुक केलं की माझी वहिनी ही माझ्यासाठी म्हणजे रुक्मिणीचाच अवतार आहे, माझ्या आईची जागा मी माझ्या वहिनींना देतो आणि माझ्या भावासारखीच ते माझा जो घर आहे ते चालवतात. आणि त्या भाऊंनी गवंडी काम करून जी ड्युटी आहे म्हणजे गवंडी काम करत करत जे पुढचे ट्रेनिंग आहे ते पूर्ण केलं आणि जे आपलं पोलीस जे आहे ते बनले होते आणि खूप खडतर असा त्यांचा प्रवास होता. तर 30 का 32 वर्ष असं त्यांनी सेवा केलेली आहे. तर मला काही ध्यानात नाही आहे माझ्या. तर खरंच आणि मी तर म्हणते रिटायर जरी झाले ते तर त्यांच्या बायकोचं तेवढंच त्यांना सपोर्ट आहे. त्यांनी घरदार सांभाळलं, मुलांना सांभाळलं म्हणून ते जी ड्युटी आहे ते करू शकले. तर त्याचबरोबर तेवढाच ज्यांचा जो मोलाचा म्हणजे वाटा आहे तो त्यांचाही तेवढाच आहे त्यांच्या कार्य म्हणजे त्या कार्यामध्ये. तरी तर बघू शकता तुम्ही जो त्यांचा मुलगा आहे तो बोलत होता आणि इथं सर्वजण भावूक झाले होते, सर्वजण रडत होते. आणि त्यांना याच वेळेस त्यांच्या मोठ्या मुलाची आठवण येत होती की तो जर इथं असता, तोही पोलीस पदावरच आहे, पण तो थोडंसं त्याला म्हणजे ड्युटीवर असतानाच काहीतरी पडला वगैरे होता किंवा असं काहीतरी झालेलं आहे, तर तो आजारी असल्यामुळं तर तेवढीच त्याची उणीव भासत होती. बाकी कार्यक्रम खूप छान असा झाला. तरी इथं बफ्फे जेवण होतं, म्हणजेच आपण स्वतः घेऊन ताट घेऊन जायचं आणि जेवायचं. तर गावाकडं म्हटलं ना आमच्याकडं म्हणजे खाली जेवायला बसायचं, वाडेकरी वाढतात असं आम्हाला जेवायची सवय आहे. तर इथं जरासं आम्हाला आहे ना लाजल्यावानी होत होतं की हातात ताट घेऊन जायचं आणि जेवायचं. तर फायनली जेवणं वगैरे, जेवणाचं बेत पण खूपच छान होता. जेवणं झाली आणि त्यांना भेटल्यानंतर आम्ही निघालो होतो घरी. आता घरी निघाल्यानंतर त्या भाऊंना घ्यायची होती झाडं. झाडं घेण्यासाठी आम्ही एका नर्सरीमध्ये थांबलो होतो. काही तर नाव आहे, मी पुढं ॲड करेलच त्या नर्सरीचं. तर खूप छान असे झाडं भेटतात, निफाडकडं आहे ती. आणि इथले झाडं जर बघितले आणि कमी रेटमध्ये आहे. जर तुम्हाला फळबागा लावायच्या असतील किंवा घरात शोच्या वस्तू झाडं न्यायचे असतील तर इथं खरंच तुम्ही अवश्य भेट द्या. खूप छान असे इथं जे झाडं आहे ते तुम्हाला भेटतील. आणि इथं आहे ना त्या स्त्रिया आहेत तर त्याही इथे ना जे रोपडे आहे ते लावण्याचं काम करतात. जर तर कोकोनट म्हणजे आपलं जे नारळ आहे त्याची ती माती जी बनवलेली असते प्रक्रिया करून त्या मातीमध्ये ही झाडं लावलेली असतात. तर तिकडे त्या बायकाही ना रोजंदारीवरती काम करताना मी ते त्यांचाही व्हिडिओ घेतला, त्यांच्याशी बोलले, पण तोही व्हिडिओ काय शूट म्हणजे शूट झाला पण त्यांचा आवाजच कॅमेऱ्यामध्ये आला नाही. तर आता बघू आपण नवीन मोबाईल घेऊ तेवढ्यासाठी, कारण तुमच्या सर्वांचा जर सपोर्ट असेल ना, आपलं लवकरात लवकर पेमेंट येईल आणि पेमेंट आल्यानंतर आपला जो मोबाईल आहे तो आपल्या स्वतःच्या मेहनतीच्या पैशावरती आपण लवकरच घेऊ. तर बघा, यांना सकाळी 10 म्हणजे सकाळी 11 ते संध्याकाळी 5पर्यंत हे काम करतात आणि 300 रुपये रोज असतो यांना. तर आता दिसायला दिसतं की त्यांना सावलीत काम आहे, पण सारखं कंटिन्यू बसणंही सोपं नाही आहे. कोणतं काम करायला गेलं तर कोणतंच काम सोपं नसतं, ते काहीही असो, ऑनलाईन असो किंवा मेहनतीचा असो. ऑनलाईन म्हणजे आपण जे जे काही बसलेलं काम असतं, म्हणजे आपण जे म्हणतो तो आपण व्हिडिओ करतो किंवा हे करतो, तर हे मला आहे ना मेहनतीने म्हणजे डोक्याने विचार करून करावं लागतं की असं असं व्हिडिओ करायचं आहे, इडं असं असं बोलायचं आहे. आणि शेतातली कामं असेल तर त्याला हाताची मेहनत लागते. तर खरंच कोणतंच काम सोपं नाही. नाव ठेवणं सोपं असतं, पण करून बघा, करायला गेलं तर अवघडच असतं. आणि कोणतंही काम करायला गेलं तर सुरुवातीला नावच ठेवतात. तर चला, इथे ना झाडं आम्ही बघितली आणि आता झाडं बघितल्यानंतर आम्हाला निघायचं होतं. तरी बघा, काम ऑनलाईन असो की ऑफलाईन, कष्ट हे करावेच लागतात, ते कोणतंही असो. तर इथे ना आता झाडं बघून झाले होते, आपणही 2-3 म्हणजे 4-5 झाडं घेतले होते. तर ते तुम्हाला मी शेवट व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर खूप छान अशी इथं नर्सरी आहे आणि म्हणजे ना आपल्या रिजनेबल रेटमध्ये इथं आपल्याला झाडं भेटतात. तर तुम्ही गेलाच निफाड साईडला तर बघा नक्कीच. जर तुम्हाला पत्ता पाहिजे असेल तर मी पत्ताही देईल तुम्हाला. तर खूप छान असे म्हणजे तुम्हाला जर झाडं वगैरे लावायचे असेल तर नक्कीच या ठिकाणाला तुम्ही भेट द्या आणि छान छान असे झाडं घेऊन जा. तर चला, आता आपण आहे ना विना केमिकलयुक्त गूळ कसा बनतो तो बघायला चाललेलो आहोत. तर इथं बघू शकता श्री साई गूळ उद्योग. तर इथं मी पत्ता दिलेला आहे. तर इकडे गेल्यानंतर तुम्हाला विना केमिकलचा इथं गूळ भेटतो. गृह उद्योग म्हणजे खूप छान असा आहे ना बनवलेला असतो हा गूळ. तर चला, मी तुम्हाला आता आहे ना जो गूळ कसा बनतो ते दाखवते. तर बघू शकता तुम्ही इथं छोटे छोटे जे गुळाच्या भेल्या आहेत त्या इथं असतात. आणि हा भुगरा गुळ आहे, म्हणजे आपल्याला जसं जसं लागेल तसं तसं इथं आपल्याला गूळ भेटतो आणि सो आपल्यासमोर तो बनत असतो. तर बघा, इथं आहे ना छान अशा गुळाच्या भेल्या तयार होत्या आणि इथं हा जे छोटे छोटे भेले असतात आपल्या गुळाच्या, त्यात कोणतंही केमिकल ओतलेलं नाही आहे. तर इथंही मी घेतलेला होता, त्या दादांचा इंटरव्ह्यू घेतला मी, पण त्याचा काय आवाज आले नाही. तर बघा, छान असा हा छोट्या छोट्या भेल्यामध्ये कशा प्रकारे हा गूळ बनतो बघा. आणि इकडे ना हा भुगरा गूळ असतो, म्हणजे ना पूर्णपणे सुट्टा सुट्टा झालेला आहे. आपल्याला प्रत्येक याच्यामध्ये तो जो गूळ आहे तो आपल्याला भेटतो आणि याची चव खरंच वेगवेगळी असते. तर बघा, तर या ताईंशीही मी बोलले होते. तर हा गूळ पण बघा तुम्ही, खूप छान असा आहे, पूर्ण सुटा सुटा असतो.
आणि आपल्याला जर म्हणजे पुऱ्या वगैरे करायच्या असतील तर आपल्याला हा गुळ आपण वापरू शकतो. आणि इकडं काहीच नाही, त्यांचं जे साहित्य होतं ना ते गुळ बनवण्याचं ते होतं. आणि इकडं बघा वेगवेगळ्या पद्धतीचे दोन प्रकारचं इथं जो गूळ आहे, भेली कशी तयार करतात ते इथं आहे ना, जी गुळाच्या काकी वगैरे असते ना ती एका जे पात्र आहे त्यामध्ये टाकले जातं आणि मग नंतर भेली वगैरे बनवली जाते. तर बघा इथं आता हा भेली बनवायचं काम चालू होतं. आणि इकडे आल्यानंतर त्या दादांशी मी बोलले की कशा प्रकारे ते माझ्या अंदाजे हिंदी बोलत होते, ते मी हिंदीतच त्यांच्याशी बोलले की गूळ कसा बनतो, काय बनतो, तर त्यांनी मला सर्व माहिती सांगितली, पण ती काय आवाज आला नाही. तर बघा इथं 3 कढाई आहे, त्यामध्ये स्टेप बाय स्टेप तर उकळत चालतं. आणि आता त्याला पहिले गुऱ्हाळ म्हणायचे. आणि काकी आहे ना, ही काकी पण खूप छान लागते. तिथं सर्वच भेटतं गूळ, तुम्हाला ज्या ज्या प्रकारामध्ये भेलीमध्ये पाहिजे असेल, भुगरा पाहिजे असेल, छोटी छोटी जी भेली आहे तिच्यात पाहिजे असेल, काकी पाहिजे असेल, सर्व काही भेटतं इथं. आणि बघा पहिले ना हे गुऱ्हाळं जे आहे ना, आमचे पूर्वज म्हणजे आमचे जे आजोबा पणजोबा होते ना, तर म्हणजे माझ्या बाबांचं पण होतं, जो घरचाच ऊस राहायचा आणि ते गुऱ्हाळ असायचं. तर मला काही एवढं आठवत नाही, पण म्हणतात. तर आता इथे ना पूर्णपणे ती वाफ आहे ती निघते. आणि हे गुऱ्हाळ आता शक्यतो म्हणजे ठिकठिकाणी झाले. पहिले ना पहिले कसं कांदे वगैरे काही पिकत नव्हते, ऊसच असायचं, मग ऊसाचे गुऱ्हाळं असायचे. आणि ते करण्याची पद्धत मला माहीत नाही, पण आमचे बाबा वगैरे सांगायचे की पहिले आमचं पण म्हणजे होतं. तर इथं बघा छान असं आता इथे गुळाची भेल्या बघा कशा तयार करत आहे. ते काकांनी मला दादांनी मला सर्व माहिती सांगितली की गूळ कसा बनतो, काय बनतो, पण आता ते आवाज नाही आल्यामुळं मी स्किप केलं ते. तर बघा अशा प्रकारे इथं किती खूप गरम असं उकळी मारत असतात ते 3 कढाया होत्या ते. तर फायनली आता आपण निघालो होतो घरी. आणि घरी आल्यानंतर जे भाऊ आहेत म्हणजे जे दीर आहेत त्यांच्या घरी गेलो, तिथं थोडासा चहा पाणी वगैरे झाला. आणि मग खूप अंधार पडला होता आम्हाला, पेट्रोल वगैरे टाकलो आणि घरी आलो. घरी आल्यानंतर आहे ना जे झाडं आहे ते जे आपण आणले होते 2, 4, 5 झाडं आणले होते ते मोकळे करून ठेवले. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.